पौर्णिमे ते आश्विन पौर्णिमा या तीन महिन्याचा कालावधी असतो. या काळात मैत्रीभाव जपणे, दान कर्म करण्याचे काम अधिक पुण्यकर्म मिळते. आणि आषाढ पौर्णिमेच्या दिवशीच बुद्धविहारात ग्रंथाचे वाचन केले जाते. महापुरुषांचे जेवढे ग्रंथ आहेत तेवढ्याचे वाचन केले जाते. आषाढ ते कोणते कोणते ग्रंथ आहेत ते मी तुम्हाला सांगतो. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे बाबासाहेबांनी लिखित ग्रंथ आहे. बुद्ध धम्म स्वीकारल्यानंतर त्यांनी प्रकाशित, त्यांनी तर नव्हता केला प्रकाशित, कारण ते त्याच्या आधीच वारले होते. नंतर त्यांच्या शिष्यांनी प्रकाशमान केला तो बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ. साहेबांनी हा ग्रंथ इंग्लिशमध्ये लिहिलेला. नंतर जेवढे त्यांचे शिष्य होते, शिष्य म्हणजे त्यांचे कार्यकर्ते वगैरे, यांनी त्यांना मराठीमध्ये ट्रान्सलेट करून, हिंदीमध्ये ट्रान्सलेट करून, अशा सगळ्या अनेक भाषांमध्ये ट्रान्सलेट केलं आणि वेगवेगळ्या राज्यात, वेगवेगळ्या देशात पाठवलं.